बरं, ऑपरेशन बटरहायस्ट 2.0 रेडी का? झिप! आपण फुल krishna मोडमध्ये जातोय. ना चप्पल ना दया. पिरॅमिड वगैरे विसर, मी सोलो चढतो, बोकड स्टाईल. ही फक्त दही नाही, हा तर परंपरेचा लॅक्टोज आहे. अरे, तो हांडा तर माझं खायचं देणं लागतोय जसं लटकतोय. ड्रोन कॅम लाईव्ह आहे. चढायचा रूट लॉक आणि लोड. तुला खरंच वाटतं का तुझे स्नीकर्स गुरुत्वाकर्षणापेक्षा जास्त मजबूत आहेत? गेल्या वेळेस तुपावर घसरलो आणि नारळाला किस केला होता. आता नाही. दही हांड्याला सिक्युरिटी लॉक. आपण 324 मध्ये आहोत का? आपण स्मार्ट चढतो. Drone cam route baby, password सांग, नाहीतर कायम बटर शिवाय राहा. माखनचोर, दही पाऊस पडतोय आणि माझा चमचा विसरलो. अय्यो, ही साडी लिमिटेड एडिशन होती. तुझ्याकडून असा वास येतोय जणू डेअरी ट्रक फूड फाईटमध्ये सापडला. पुढच्या वर्षी मी हांडा हॅक करून माझ्या सोफ्यावर बसून फोडेन. धडाम, बटर स्कोर. परंपरा अपग्रेड झाली, संस्कृती डाउनलोड झाली.